नमस्कार मंडळी, दंडवत प्रणाम सगळ्यांना.
नमस्कार मंडळी, दंडवत प्रणाम.
खूप दिवसांचा म्हणजे रिक्वेस्टेड व्हिडिओ आहे. तुम्ही सगळ्यांनी बऱ्याचशा कमेंट्स केलेल्या आहेत की तुमच्या ताईचं वजन कसं कमी झालं असं म्हणून. आणि आज म्हटलं चला तुमच्यासोबत तो व्हिडिओ शेअर करते. तर ताईनं पूर्ण डिटेलमध्ये तुम्हाला सांगेल सकाळी उठल्यापासून तिचं रुटीन कसं होतं, तिने काय काय खाल्लं किंवा काय असं म्हणून. तर चला मग व्हिडिओला सुरुवात करूया. तर ही माझी ताई आहे. काही जण नवीन व्हिडिओ बघत असतील ना तर त्यांच्यासाठी. तर तिला आधी पहिला प्रश्न आपला हा आहे की तुझं वजन किती होतं आणि आता किती झालेलं आहे?
80. आता अजून 2 वाढलंय, 70 झालं.
70 म्हणजे 10 किलो.
68 कमी केलं होतं मी, 12-13 किलो कमी केलं होतं.
हां, समजा 12 किलो कमी केलं. आणि किती दिवसात केलं होतं?
2 महिन्यात, 2-2.5 महिन्यात.
2-2.5 महिन्यामध्ये 12 किलो वजन कमी केलं होतं. तर आता तू सकाळी उठल्यापासून कसं तुझं रुटीन होतं ते आमच्यासोबत सांग सगळ्यांना.
सकाळी उठल्यापासून तर गरम पाणी प्यायचं.
हां.
उठल्यावर गरम पाणी लिंबू टाकून, नंतर थोडं 5-10 मिनिटांनी त्याच्यामध्ये तूप टाकून, गरम पाण्यामध्ये तूप टाकून गाईचं तूप, ते पाणी प्यायचं.
एक ग्लासभर.
हां, ग्लासभर. मग त्याच्यानंतर थोडं एक्सरसाइज वगैरे 1 तासपर्यंत करायची. 1 तास एक्सरसाइज.
एक तास एक्सरसाइज करायची तू. बरं, व्यायाम कुठले होते तुझे?
हां, एक झुंबा वगैरे, योगा आणि झुंबा दोघं होते अर्धा अर्धा तासाचे.
हां. बरं.
दोघं एक्सरसाइज करायची 1 तासपर्यंत. ते झाल्यावर मग आपलं घरी आलं की नाश्त्याला एक एक कप चहा गुळाचा आणि एक संत्री अर्धा 1 तासानंतर.
आणि साखर पूर्ण बंद केली होती का?
पूर्ण बंद. फक्त गुळाची चहा 2 टाईम असायची, एक 4 वाजता आणि एक सकाळी नाश्त्याच्या आधी.
बरं.
आणि त्याच्यानंतर मग दुपारचं जेवणामध्ये बिना तेलाची भाजी असायची. एक पोळी आणि बिना तेलाची भाजी आणि सॅलड वगैरे, काकडी, टमाटे.
बिना तेलाच्या भाज्यांमध्ये कोणत्या कोणत्या भाज्या तू बनवायची?
फळभाज्या सगळ्या. जसं की भोपळा आहे, फ्लावर आहे.
हां.
फ्लावर तर बहुतेकदा हेच करायचे, कारण की त्याच्याने पण वेट वाढतं.
बटाटा चालायचा? हां.
हां, बटाटा नाही चालायचा.
नाही.
नाही. फक्त हे दोडके, गिलके आणि बाकीचं पाणी वगैरे ज्याला आपल्याला वाटतं की थोडंसं करू शकतो, टमाट्याचं पाणी.
हां. म्हणजे सगळ्या भाज्यांचं फक्त पाणी करायची ती बिना तेलाचं. डायरेक्ट कुकरमध्ये लावून द्यायची ना तू?
हं.
म्हणजे गोलभेंडी असते आपली, गोलभेंडी असं डायरेक्ट कुकरमध्ये लावून घेऊन पाण्यामध्ये.
एक ग्लास पाणी टाकलं का त्याच्यामध्ये फक्त चटणी, हळद, मीठ टाकायचं.
हां.
तेल नाही टाकायचं. कापून त्याच्यामध्ये सगळं टाकून द्यायचं आणि कुकरला एक शिट्टी लावून घेऊन घ्यायची.
हां.
म्हणजे खायला पण बरोबर व्यवस्थित लागतं असं म्हणून मग तसं करायचं.
हो. त्याच्यात तेल नसायचं, चटणी, मीठ, हळद आणि पाणी टाकून एक ग्लासामध्ये एक कोणती तरी जी भाजी राहते ना ती अशी ती कुकरला शिट्टी लावून घेऊन घ्यायची है ना.
हं.
आणि ते पूर्ण असं पातळ होऊन जातं, मग त्याच्यात एक पोळीचा काला मोडून ते मग चमच्याने खायचे है ना.
हं. ते त्याच्यामध्ये काकडी, टमाटे पण राहायचे खायला, मग पोट भरून जायचं दुपारच्या मीलमध्ये.
हां.
मग त्याच्यानंतर 4 वाजता परत 1 कप गुळाचा चहा आणि थोडं अर्ध्या तासानंतर एक संत्री किंवा डाळिंब, आपल्याला 2-3च फळं सांगितले होते, तर त्याच्यापैकी खायची एक फळं.
फळं कोणते कोणते सांगितले होते सांग?
फळं संत्री, डाळिंब, पियर आणि बस 2-3च होते, ॲपल वगैरे बस.
हं. हां. हां.
हेच फळ होते.
ॲपल पण जास्त सांगितलं ना त्यांनी, शुगर असते त्याच्यात म्हणून.
नाही. हां, त्याच्यामुळे. कधीतरी खाऊ शकता. तुम्हाला वाटते की आता थोडं लो वाटतं आपल्याला, असं थोडं अशक्तपणा वाटतंय तर खाल्लं तर चालतं.
बरं.
आणि त्याच्यानंतर मग रात्रीचा हे यायचा.
हं.
तर रात्रीच्या याच्यात सूप असायचं. जेवण दुसरं काहीच नाही. फक्त सूप. टमाट्याचं, लौकीचं, नाहीतर मग मिक्स व्हेजिटेबल्सचं.
हं.
मग लौकीचं पण सूप तेच मी करायची, टमाट्याचं सूप नाही तर लौकीचं, दोनच ते ऑप्शन ठेवलेले होते. कारण की ते टेस्टी पण लागतं आणि छान पण वाटतं आणि पोट भरल्यासारखं वाटतं.
हां.
म्हणून मग ते.
बरं. आणि समजा हां, जर रात्री समजा तुला ते सूप नसेल प्यायचं तर मग काय ऑप्शन?
डाळिंब खायची मग. एक डाळिंब, मग त्याच्यातच पोट भरून जायचं आणि थोडं गरम पाणी लिंबू टाकून थोडं अर्ध्या तासात पिलं का मग भूक नाही लागत ना मग आपल्याला गरम पाणी पिल्यानंतर.
हां. बरं.
हां, मग बस मग काही नाही.
आणि व्यायाम संध्याकाळी पण करायची का?
नाही, फक्त सकाळीच.
सकाळी 1 तास.
हां, सकाळी.
आणि कोणत्या गोष्टी तुला असं सांगितलं होतं की त्या खाऊच नका बुवा?
तसं तर ऑइल पूर्णपणेच म्हणजे बंदच होतं आणि गोड साखरच बंद होती.
हं.
साखर एकही म्हणजे असं खाल्लेलेच नाही, फक्त गुळच.
हां.
गुळाचे पदार्थ पण मी म्हणजे जास्त खाल्ले नाही. थोडेफार कधीतरी काही फंक्शन असलं तर खाल्ले तर खाल्ले, नाहीतर मग नाही.
आणि मैद्याचे पदार्थ सांगितले असतील बंद?
मैद्याचे पदार्थ तर बंदच असताना डायरेक्ट मैद्याचे पदार्थ खातच नाही. ज्वारीची भाकरी पण खाता काही काही जण, पण मग त्याच्याने पण माझं वेट वाढायचं.
हं.
बाजरीची भाकरी खाल्ल्यावर पण वेट वाढायचं. मग त्या ज्या डायटिशियन होत्या ना, त्या मॅडम बोलल्या की तुम्ही फक्त एक फुलका बिना तेल लावायचा, त्याला पूर्ण लाटून घ्यायचा, तव्यावर शेकून घ्यायचा आणि लगेच गॅसवर हे करून मग तसाच खायचा.
हं.
त्याला पण तेल नाही लावायचं.
हं.
असंच खायचं.
आणि तुला ते याच्यामधून काय असं रिझल्ट चेहऱ्यावर पण दिसला ना?
मग चेहऱ्यावर म्हणजे चेहरा पण फेअर होऊन जातो आपला डाएट केल्यामुळे.
हां.
हां, आणि आपण बऱ्याचशा गोष्टी ज्या आपल्या स्किनला हां, कमी होऊन जातात आणि बऱ्याचशा गोष्टी साखरमुळे पण आपल्याला पिंपल्स होतात, स्किन खराब होते, ब्लॅक पडते, चेहऱ्यावरचे बरेचसे प्रॉब्लेम साखरेमुळे होतात.
आणि पिंपल्स येत होते ते पण हां. हां. तेच.
मग ते बंदच होतं.
काही ताई विचारतात ना आम्हाला खूप पिंपल्स आहेत काय करू वगैरे, तर ताईला पण खूप असे यायचे पिंपल्स, ती स्वतः पार्लरवर.
गोड हो. गोड आणि तेलकट खाणं पूर्णपणे बंद केलं तर पिंपल्स पण कमी होऊन जातात.
हं.
माझे तर क्लिअर झाले होते.
हां ना, तुझे पूर्ण क्लिअर झाले.
हां. नाहीतर मग ते जास्त प्रमाणात होते, मोठे मोठे असे यायचे, त्याच्यामुळेच यायचे ते.
हं. आणि ते पिंपल्सचे तिला डॉट डॉट सुद्धा होते, ते पण तिचे क्लिअर होऊन गेलेले आहेत. म्हणजे थोडी सरफेस असा क्लिअर झाला तिचा.
हं. आणि एक्सरसाइजमुळे तर दिवसभर एनर्जेटिक वाटतं म्हणून मग त्याला काही प्रॉब्लेम वाटत नाही.
हां. मग असं तुलाही वाटत नाही का थोडं संध्याकाळी विकनेस काहीतरी खाल्लं पाहिजे? आणि असं समजा मधल्या वेळेमध्ये आपल्याला असं काहीतरी खाऊ वाटतं केव्हा तरी, मग त्या
नाही. हां, मग काकडी टमाटे असतात ना आपल्या घरामध्ये, ते खाऊन घ्यायचे.
हां.
जेव्हा भूक लागली वाटते आता भूक लागली काहीतरी खायला पाहिजे, तर ते खाऊन घ्यायचं.
हं.
बाकी मग ऑप्शनला फ्रूट्स वगैरे असतात. वाटते आता खूपच काहीतरी असं गळल्यासारखं वाटतंय, तर एखादा ॲपल खाऊ शकता.
हं.
नाही तर मग आवळे असतात ना आपले, आवळे पण चांगले असतात.
असं मुरमुरे वगैरे नाही चालत का?
डाएटमध्ये तुम्ही आवळे वगैरे जर खात राहिले तर त्याच्याने पण आपली पचनक्रिया पण वाढते. डाएटला आपल्याला जे पाहिजे आणि नंतर अजून थोडं याचं ओवा, बडीशोप ते पण खाऊ शकतात तुम्ही. भूक लागल्यावर थोडं खाऊन चावून खाल्लं, पाणी पिलं तर पोट भरल्यासारखं वाटतं.
उठल्यावर काय तू गरम पाण्यात तूप टाकून आणि हळद टाकून सांगितलं, दोन्ही मिक्स का एकाच वेळेला?
हळद टाकून. नाही नाही, वेगवेगळे. एका ग्लासमध्ये पहिले गरम पाण्यात तूप टाकून प्यायचं, नंतर मग परत कोमट पाणी करून त्याच्यातच एक ग्लास पाण्यामध्ये तूप हळद टाकून प्यायचं.
हळद टाकून प्यायचं. बरं, अजून काही सुटलेलं वाटतंय का तुला?
आता तर काही वाटत नाही.
असं होतं का पूर्ण दिवसभराचं रुटीन?
हां, पूर्ण दिवसभराचं हेच रुटीन आहे.
हे तू कंटिन्युअसली फॉलो केलं, जरी बाहेर गेली मेकअपला, कोणाच्या घरी पाहुणचार तरी खायची नाही ती काहीच.
हां. काहीच नाही. <laughs> तेच खायची.
<laughs> असं होतं त्याचं. आता इथं पण यायची ना आईकडे, तर इथं सुद्धा तिचं ते वेगळं पाणी, टमाट्याचं पाणी वगैरे असं बनवलं. म्हणजे स्ट्रिक्टली तिने डाएट फॉलो केला आणि असं नाही की ते काय ते म्हणते का बोलते आता काही पावडरचे डबे येतात, हां, हर काही म्हणजे जे असेल ते ते असं खाऊन वजन कमी होतं असं बरेचसे येतात, पण तसं नाही.
हर्बल लाईफ वगैरे.
तिने पूर्ण म्हणजे हेल्दी याच्याने तिने तिचं वजन कमी केलं.
आपलं घरचं खाऊनच.
म्हणजे त्याच्यात तिचं काही साईड इफेक्ट नाही. घरातलं खाऊन आणि व्यायाम करून असं तिने वजन कमी केलेलं आहे. त्याच्यामुळे मला तुमच्यासोबत तिच्याच तोंडून शेअर करायचं होतं. आणि बिफोर आफ्टरचा फोटो पण पाठवून देशील सगळ्यांना, आपण शेअर करू. म्हणजे तुम्ही विचार करा ना, 2 महिन्यामध्ये 12-13 किलो वजन कमी केलं तिने, तर एका महिन्यात समजा साधारण 5-7 किलो.
चालेल. 5-7 किलो.
चांगलं आहे. तर बघा, तुम्हाला कोणाला तुमच्या बऱ्याचशा कमेंट्स येत होत्या, तर अशा पद्धतीने जर फॉलो करता आलं तर करा.
100% कमी होईल वजन जर केलं तर.
हो ना.
फक्त जे सांगितलं ते डाएट केलं तर नक्कीच होईल.
हां, आणि समजा क्वचित एखाद्या दिवशी थोडंसं तरी तू खाऊन टाकायची, लगेच तिकडं वजनमध्ये फरक दिसायचा ना तुला?
नाही, पहिल्या दिवशी तर दिसत नाही. दुसऱ्या दिवशी जर आपण परत तेच कसं काही खाऊन घेतलं तर मग दिसतो.
हां.
म्हणजे कॉन्स्टंट राहतं. आपण जर खाल्लं गेलं ना कधीतरी तर जे आहे ना तिथल्या तिथं राहतं, कमी पण होत नाही, वाढत पण नाही.
हां.
पण मग त्याच्यानंतर जर आपण अजून दुसऱ्या दिवशी पण खाल्लं तर मग वाढणारच आहे, कारण की आपण डाएटच बंद करून दिलेला असतो ना त्याच्यामुळे.
आणि असे पण प्रश्न राहतील की आता तुझं डाएट संपवलंय तुझं, तर मग तुझं वजन वाढलं का, का मग त्याच स्टेजला थांबलेलं आहे?
नाही, माझं फक्त आता 3 महिने झाले असतील मला, त्याच्यामध्ये फक्त 2 किलो वजन वाढलेलं आहे.
हो. हां.
ते बी मी आता थोडं म्हणजे काळजी घेतलेली आहे माझं पार्लरमुळे, त्याच्यामुळे म्हणजे काळजी म्हणजे जेवण तर आपल्याला असंही आपलं पोटाचा आहार कमी होऊन गेलेला असतो.
हां. काळजी म्हणजे डाएट तोच. हां.
2-2.5 महिने जर डाएट केलं तुम्ही तर थोडं जास्त जर खाल्लं ना, आपलं शरीरच आपल्याला सांगतं की आता खायचं नाही, आता बस.
ते पोटाची भूक कमी होऊन जाते.
हां, कमी होऊन जाते.
हं.
त्याच्यामुळे मग विषय राहतच नाही की आपण वजन वाढू शकते.
हां.
आपल्याला वाटतंय, आपल्याकडे वजन काटा असतो की नाही वाढतंय माझं वजन, हे खाल्ल्यामुळे वाढतंय, ते खाल्लं.
हां.
आणि नॉनव्हेज जर खाल्लं तर मग तुम्ही किती डाएट करून वजन कमी केलेलं असलं तर ते 15 दिवसात वाढणारच आहे.
हं. आपण नॉनव्हेज तर खातच नाही म्हणून त्याच्यामुळे.
हां, नाही, खूप जण खातात ना.
हां. हां, बाकी जण खातात त्यांच्यासाठी.
हां, त्याच्यामुळे कारण की आम्ही तिथं पण असायचो ना, तर मॅडम डायरेक्ट सांगायच्या की पूर्णपणे नॉनव्हेज बंद करा तरच तुमचं वजन कमी होणार आहे.
हं.
मग आपण जर नॉनव्हेजच खातोय आणि डाएट 2 महिने केला आहे, 2 महिन्याचा जो 10 किलोचा जरी आपला हे तो एकच महिन्यात पूर्ण होणार आहे तुमचा.
हं.
म्हणजे एवढं स्पीडली वजन वाढतं म्हणजे याच्याने.
वेळ लागतो जास्त.
मग ते आपण नॉनव्हेज खात नाही म्हणून वजन वाढायचा विषय येत नाही. आणि राहिलं ऑइली फूड, तर आपण रोज खात नाही, कधीतरी आठवड्यातून एक किंवा दोन वेळा खाल्लं जातं. आणि राहिलं गोड खाण्याचा विषय, तर मी त्याच्यानंतर पण किती दिवस गुळाचा चहा पित होती. आता या दोन एखाद्या महिन्यापासून साखरेचा चहा पिते. म्हणजे मी जे कंटिन्यू करायचं होतं ते माझं मला थोडं करत होती.
आणि आता तुझं चालू आणि आता तुझं ते व्यायाम वगैरे पण थोडंसं बंद आहे.
हां, थोडं आता बंद आहे, कारण की मला वेळ मिळत नव्हता म्हणून. आता याच्यानंतर परत चालू करायचं आहे मला.
पण तरी बाकी काही लोक जे आहेत ना की त्यांचं वजन कमी केल्यानंतर अचानक एकदम बसकन वाढून जातं ते.
आपण जर म्हणजे डाएट बंद केला, त्याच्यानंतर पण जर एक्सरसाइज कंटिन्यू ठेवली ना, तरी पण आपल्याला काही प्रॉब्लेम येत नाही. असं वजन वाढण्याचं कारण काही राहत नाही. म्हणजे दुसरं की आपण जर एक्सरसाइज करत राहिलो तर. आणि जर एक्सरसाइज पण नाही केली, डाएट पण नाही केला, तर मग होऊ शकतं की बुवा वजन वाढणं लवकर होतं.
म्हणजे आता तुझं समजा एक स्टेजला येऊन गेलंय तर थोडीशी कन्सिस्टन्सी ठेवायची. थोडा जर एक तास तुम्ही रोजचा व्यायाम करताय ना, तर फक्त अर्धा तास करा वाटल्यास तर.
नाही, ते पण नाही केलं जर तुम्ही जेवण झाल्यावर थोडं शतपावली केली तरी प्रॉब्लेम सॉल्व्ह होऊन जातो की नाही आपलं जे खाल्लंय ना ते थोडं पचेल आणि पोटाला पण थोडं शांतता राहील पचवायला, म्हणून मग ते काम लवकर होऊन जातं आपलं.
हां. हो.
नाहीतर मग आपल्याला पचवायला 2 तास तर आरामात लागतं, 2-2.5 तास थोडं व्यवस्थित व्हायला, जेव्हा आपण दुसरं काही खातो त्याच्या पहिले.
हां.
मग आपण जर ते थोडं फिरणं वगैरे केलं तर ते पण हे होऊन जाईल, एक्सरसाइज करायची गरज राहणार नाही.
होऊन जाईल.
जर तुम्ही डाएट सोडल्यानंतर वजन नाही वाढायला पाहिजे बुवा तर.
आणि तू सकाळी व्यायाम करायची, संध्याकाळी फिरायला जायची ना आता थोडं?
रात्री जेवणानंतर, म्हणजे रात्री जे पण काही खाल्लं त्याच्यानंतर.
हां. हां, म्हणजे थोडंसं शतपावली करायची रोज.
हां.
तर झालं मग एवढं एवढं तू फॉलो केलं आहे ना? तर असं आहे, तिने जे काही फॉलो केलं आहे सगळं सगळं डिटेलमध्ये मी तुमच्यासोबत शेअर केलं आहे. आणि बघा मग तुम्हाला जर असं फॉलो करता येत असेल तर करून पहा. आणि तुमचं म्हणजे ज्याला कोणाला रिझल्ट येईल त्यांनी मला कमेंट पण कर जा 2-3 महिन्यानंतर की आम्हाला रिझल्ट आला बुवा असं.
एकच महिन्यात फरक पडेल.
एक महिन्यात का?
हो, एक महिन्यामध्येच फरक पडून जाईल जर हे फॉलो केलं तर.
हां. आणि तिने स्ट्रिक्टली केला होता ना तू फॉलो?
त्याच्यामुळे हं.
कोणत्या मॅडमांकडे केला होता?
आहुजा मॅडम म्हणून आहे धुळ्याला.
काय बोलायचं तुला बोल आणि चला सांग.
आता तुम्ही डाएट तर फॉलो करून तिला कमेंट करा, तिच्या कमेंट तर मी पण वाचते. बघू आता पुढे काय होतं. तर कधीचा व्हिडिओ राहिलेला होता, तर आता तो पूर्ण केला आहे आम्ही.
हां.
आता बघा तुम्ही काय करायचं ना पुढचं.
हां ना. रिजवाना ताईंचे जास्त कमेंट्स होत्या की गुड्डी ताई को बोलो वेट कम कैसे करना है ऐसा. <laughs> चला, असा होता मंडळी आजचा व्हिडिओ आणि तुम्हाला नक्कीच खूप हेल्पफुल ठरणारे व्हिडिओ. तुम्ही असं फॉलो करा आणि रिझल्ट आल्यानंतर मला नक्की कमेंटमध्ये सांगा. भेटूया आपण पुढच्या छानशा व्हिडिओमध्ये. तोपर्यंत नमस्कार.
नमस्कार.